नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सेंट्रल बँक ऑफ इंडिया म्हणजे CBI यामध्ये रिक्त पदांच्या 253 जागा भरण्यात येणार आहे. मासिक वेतन पण चांगलं आहे. 48,440 80 रुपयापर्यंतपासून हे मासिक वेतन असणार आहे. तर अर्जाची सुरुवात कधीपासून झालेली आहे, लास्ट डेट काय आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोचून जातील. तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया भरती म्हणजे याचा शॉर्ट फॉर्म CBI असा आहे. यामध्ये 258 पदांची भरती जाहिरात केली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही तुम्हाला एकदम उत्तम संधी आहे. मासिक वेतन तुम्हाला 48,480 रुपये एवढे असणार आहे. अर्ज पद्धती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा कमीत कमी 23 वर्ष ते जास्तीत जास्त 40 वर्षे इतकी आहे. बघा, वयोमर्यादा पण चांगल्या प्रकारे आहे. पदाचे नाव आहे डिझाईन विकसक, विकसक कोबल, विकसक सर्व्हर प्रशासन, NW प्रशासक, डेटाबेस प्रशासन, डेटा अँड विश्लेषण, जनरल AI तज्ज्ञ, IT सुरक्षा, IT support first post and second post, IT architect, app उपयोजन विशेषज्ञ, मार्कटेक इत्यादी असे 253 पदेही भरली जाणार आहे. आणि नोकरीचे ठिकाण नवी मुंबई, मुंबई हे असणार आहे. तर आता जाणून घेऊया की पदानुसार तुमची शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. तर बघा, इथे डिझाईन या पदासाठी तुमचं जर बॅचलर किंवा मास्टर डिग्री झालेली असेल, डिझाईन संबंधी पदव्या झालेल्या असेल, या नामांकित संस्थाकडून तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल प्लस अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर विकसक म्हणजे जावामध्ये कम्प्युटर ऑपरेटरसाठी हे पद आहे. त्यासाठी तुमचं BE झालेलं असेल किंवा BTech झालेलं असेल किंवा संगणक विज्ञान, संगणक अनुप्रयोग, माहिती तंत्रज्ञान म्हणजे IT, MCA झालेला असेल किंवा संबंधित समजा कम्प्युटरच्या IT संबंधित विषयामध्ये तुमचा अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर विकसक कोबोल म्हणजे बघा, या लँग्वेज आहे जावा, कोबोल ह्या तुमच्या कंप्लीट झालेल्या असेल कुठल्याही कोर्सद्वारे किंवा BEद्वारे किंवा BTechद्वारे किंवा ITद्वारे किंवा तुमचा डिप्लोमा झाला असेल, डिग्री झालेली असेल, तुमचं MCA झालेलं असेल तरी तुम्ही या पदासाठी पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुमचा जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. विकसक .NET. बघा, .NETमध्ये जर तुमचं BE BTech झालेलं असेल किंवा IT झालेलं असेल किंवा MCA, same वरच्या दोन्ही पदासाठी आणि अनुभव असेल, एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. सर्व्हर प्रशासक यासाठी सुद्धा तुमचं BE BTech संगणक विज्ञान, संगणक अनुप्रयोग, IT, MCA झालेलं असेल आणि एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य असणार आहे. NW प्रशासक सेम, म्हणजे तुमचं BE BTech IT MCA झालं असेल, तुम्ही या सर्व पदासाठी अर्ज करू शकतात. सगळ्यांसाठी एकच क्वालिफिकेशन आहे. डाटाबेस प्रशासकासाठी सुद्धा, डाटा विश्लेषकासाठी, जनरल AI तज्ज्ञसाठी सुद्धा आणि IT सुरक्षासाठी सुद्धा. फक्त IT सुरक्षामध्ये ॲडिशनल पण आहे. BE BTech संगणक विज्ञान, संगणक अनुप्रयोग, IT माहिती तंत्रज्ञान संबंधित विषय, MCE, CISA, CISSP, CISM, CRISC, CEH, CCNA, CCNP प्रमाणन, क्लाउड सुरक्षा विशेषज्ञ, AWS, GCP, Azure, IBM, Oracle या लँग्वेज तुमच्या झालेल्या असेल आणि प्लस तुमचा जर अनुभव असेल तर तुम्ही IT सुरक्षा या पदासाठी पात्र असणार आहात. IT सुरक्षा अधिकारी यासाठी सेम वरच्यासारखंच आहे. तुमचं IT झालं असेल, तुमचं BE झालं असेल, तुमचं BTech झालं असेल किंवा MCA झालेलं असेल किंवा ITIL, SAFE, network प्रमाणपत्रे, डेटाबेस प्रमाणन, Microsoft administration certification, programming, testing, scripting हे सर्व झालेलं असेल आणि प्लस तुमचा अनुभव असेल तर तुम्ही इथं पात्र असणार आहात. सेम IT support 2मध्ये सुद्धा सेमच आहे. आणि IT आर्किटेक्टसाठी तुमचं BE BTech झालेलं असेल, तुमचं IT झालं असेल, तुमचं MCA झाले असेल किंवा तुमच्याकडे आर्किटेक्ट प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच ॲप उपयोजन विशेषज्ञ यासाठी तुमचं BE BTech झालेलं असेल, IT झालं असेल, MCA झालं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. मार्टेक या पदासाठी तुम्हाला कुठल्याही स्पेशलायझेशन किंवा अनुभवामध्ये बॅचलर मास्टर डिग्री असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. बघा, खूप मोठ्या प्रमाणे ही भरती होणार आहे. बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही खूप चांगली संधी चालून आलेली आहे आणि नोकरीचे ठिकाण ही मुंबई असणार आहे. अर्ज हे 18 तारखेपासून चालू झालेले आहे बघा आणि शेवटची तारीख 3 डिसेंबर ही असणार आहे.
मुलाखतीसाठी बोलावलेल्या उमेदवारांना कुठल्याही प्रकारचा प्रवास भत्ता वगैरे देण्यात येणार नाही. तुम्हाला स्वखर्चानेच तिथे उपस्थित राहावं लागणार आहे. तर 3 डिसेंबरच्या आत सर्वांनी अर्ज करून द्या. PDFची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन एकदा सर्व व्यवस्थितरित्या वाचून घ्या, मग अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. तुमच्यासारख्याच गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.